नमस्कार, खानदेशी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप पुन्हा नव्याने स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत रेस्टॉरंटसारखी चविष्ट झणझणीत शेवगा मसाला भाजी. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. शेवगा मसाला बनवण्यासाठी अर्धा किलो शेवग्याच्या शेंगा साल काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. एका कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करायला घातलं. तेल तापलं की एक चमचा जिरे मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर तयार केलेल्या शेवग्याच्या शेंगा घालायच्या आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घातली आहे. हे सर्व जिन्नस व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. शेंगा आपल्याला फार शिजवायच्या नाही, सत्तर ते ऐंशी टक्के आपल्याला शेंगा शिजवायचा आहे. त्यासाठी शेंगा शिजतील इतपतच पाणी घाला. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आणि छान परतून घ्यायचं आहे. आता शेंगा शिजायला ठेवायच्या आहेत. इकडे एक तवा गरम करून घेतला आहे. यामध्ये मी चार मोठे आकाराचे कांदे असे लांब कापून घेतले आहेत. वजनी प्रमाणात हे तीनशे ग्रॅम आहेत. यावर एक चमचा तेल घालून छान भाजून घ्यायचे आहेत. कांदा लालसर होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. इथं कांद्याचा रंग बदललेला आहे. आता यामध्येच आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहे आणि दोन आल्याचे देखील टाकलेले आहेत. आता या ठिकाणी मी एक चक्रीफूल, चार वेलदोडे, चार लवंग मिरे आणि मोठा दालचिनीचा तुकडा हा देखील घातलेला आहे आणि हे सुद्धा आपल्याला यामध्येच परतून घ्यायचे आहेत. मसाला भाजून झाला, याला थंड करून घ्यायचा आहे. आता याच तव्यावर मी टोमॅटो देखील भाजून घेणार आहे. या ठिकाणी शंभर ग्रॅम म्हणजेच दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो भाजून घ्यायचे आहे. थोडंसं तेल घालायचं आणि हलकंसं याला देखील भाजून घ्यायचं आहे. टोमॅटो भाजून झाला आहे, तो सुद्धा काढून घ्यायचा. तर याच तव्यावर एक अख्खी खोबऱ्याची वाटी काप करून भाजून घ्यायची आहे. अर्धा चमचा तेल घालून हा सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचा. खोबरं देखील भाजून झालं आहे. आता मसाला थंड होऊ द्यायचा आहे. तोपर्यंत शेंगा बघूया. तर शेंगासुद्धा या ठिकाणी छानपैकी शिजलेल्या आहेत. बघा, आपल्याला जास्त मऊ शिजवायच्या नाहीत. आता भाजलेला मसाला मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि याचं छान बारीक वाट करून घ्यायचं आहे.
मसाला छान करून घेतलेला आहे बारीक, बघा. आता आपण फोडणी घालूया. एक मोठी कढई घेतली, त्यामध्ये मोठे तीन चमचे तेल गरम करायला घातलं आहे. तेल तापलं की वाटलेला मसाला घालायचा आहे यामध्ये. सगळा मसाला मी टाकून घेतला आणि याला छान परतून घ्यायचा आहे. मसाला तेल सुटेपर्यंत याला एकसारखं असं परतून घ्यायचं. मसाल्याला छान तेल देखील सुटलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा गोडा मसाला, एक चमचा गरम मसाला, एक चमचा काळा मसाला घातला आणि दोन चमचे धणे पूड घातलेली आहे. आता तीन मोठे चमचे मी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. मसाले खूप छान परतून झाले आहेत. आता यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घालायचं आहे. हे सुद्धा व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. ग्रेव्ही छान होण्यासाठी दोन चमचे ताजी मलाई वापरत आहे मी. याच्याने ग्रेव्ही खूप छान होते. हे सर्व मसाले आता व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी मी एक वाटी गरम पाणी घातलेलं आहे. नेहमी मसाला परतताना गरम पाण्याचा वापर करायचा. पुन्हा थोडंसं गरम पाणी टाकत आहे आणि मसाला छान परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनटं मसाला असाच शिजू द्यायचा आहे. बघा, मसाल्याला छान तेल देखील सुटलेलं आहे. तर यामध्ये आपण शिजलेल्या शेंगा घालायच्या आहेत. तुम्ही देखील असा शेवगा मसाला घरी करून बघा, खाऊन बघा आणि कसा झाला तो नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, तुम्ही हा जर व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर या व्हिडिओला लाईक करा आणि खानदेशी रेसिपी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आता आपल्याला रस्सा किती दाट हवा किंवा पातळ हवा त्यानुसार पाणी घालायचं. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपण मीठ अगोदर पण घातलेलं आहे म्हणून मीठ बेताचंच घालायचं. वरतून छान कोथिंबीर टाकायचा आणि भाजीला छानपैकी उकळी काढून घ्यायची आहे. शेवगा मसाला भाजी बनवणे खूपच सोपे आहे आणि तितकीच देखील ही भाजी चविष्ट बनते. शेवगा खाण्याचे खूपच सारे फायदे आपण ऐकलेले असतील. शेवग्यामुळे खूप सारे प्रोटीन्स आपल्याला मिळतात. तुम्ही देखील अशी शेवगा मसाला भाजी बनवून बघा आणि हो, तुम्ही नॉनव्हेज खाणं विसरूनच जाल, इतकी चविष्ट भन्नाट चवीची ही भाजी.
बनवून तयार झालेली आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास एक कमेंट नक्की करा आणि हो, खानदेशी रेसिपीज या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत पुन्हा भेटूया एक छानशा नवीन व्हिडिओमध्ये.